मंडळी, अनेकांना माहीत नसावं, Sholay या चित्रपटाचं एडिटिंग मराठी माणसाने म्हणजेच एम. एस. शिंदे यांनी केलं होतं. जगप्रसिद्ध चित्रपट Sholay याचं एडिटिंग एका मराठी माणसाने केलेलं आहे, हे खरंच अभिमानास्पद आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी Sholay चित्रपटाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या चित्रपटामध्ये मैत्री, दुश्मनी, रोमांस, ॲक्शन असा सर्व मसाला टाकला होता. या चित्रपटाला लोकप्रियता मिळाली, पण अवॉर्डच्या बाबतीत हा चित्रपट मागे पडला. चित्रपटाला 9 कॅटेगरीमध्ये 23 नॉमिनेट करण्यात आले होते, पण अवॉर्ड मिळालं केवळ एक, बेस्ट एडिटिंगसाठी. एम. एस. शिंदे या मराठी माणसाला हा पुरस्कार मिळाला होता. मंडळी, अनेकांना माहीत नसावं, Sholay या चित्रपटाचं एडिटिंग मराठी माणसाने म्हणजेच एम. एस. शिंदे यांनी केलं होतं. 40 तासांचा चित्रपट फक्त 3.5 तासांमध्ये त्यांनी एडिट करून आपल्यासमोर मांडला होता. खूप कमी जणांना माहीत आहे की आयुष्याचा शेवटचा काळ त्यांच्यासाठी फार खराब होता आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. 28 सप्टेंबर 2012 साली त्यांचा मृत्यू झालेला आहे. शिंदे यांना त्यावेळेस आर्थिक मदत मिळाली नव्हती. आपल्या फिल्मी करिअरमध्ये 100 चित्रपटांचं एडिटिंग करणारे एम. एस. शिंदे यांनी वयाच्या 83व्या वर्षी जगाचा निरोप घेतला. जवळपास 35 वर्ष चित्रपटसृष्टीला दिल्यानंतर शिंदे यांनी शेवटचे काही दिवस आर्थिक तंगीत घालवले. 2011 साली एका मुलाखतीत त्यांनी त्यांच्या आर्थिक तंगीविषयी सांगितलं होतं. 160 स्क्वेअर फूट घरात ते आपल्या मुलीसोबत अचलासोबत राहत होते, पण 6 महिन्यानंतर ते सेंट्रल मुंबईला शिफ्ट झाले. काही कारणाने त्यांची बिल्डिंग पाडण्यात आली होती आणि त्यांना एका कॅम्पमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. मुलाखतीत त्यांनी सांगितलं की त्यांनी फिल्म एडिटर असोसिएशनलाही आर्थिक तंगीसाठी पत्र लिहिलं होतं. त्यावेळेस त्यांना फिल्म एडिटर असोसिएशनकडून 5,000 रुपयांची मदत मिळाली. त्यानंतर त्यांनी कधीच सिनेसृष्टीकडून आर्थिक मदतीची अपेक्षासुद्धा केली नाही. बॉलिवूड स्टारकडे पैसे का मागितले नाही असं विचारल्यावर ते म्हणतात, प्रत्येक बॉलिवूड सेलिब्रिटी पैसा कमवण्यासाठी काम करतात, तेव्हा त्यांच्याकडून ते आपल्याला आर्थिक मदत करतील अशी अपेक्षा का ठेवायची? त्यानंतर ते म्हणतात, अमिताभ बच्चन असो अथवा कोणतीही सेलिब्रिटी असो, ते कोणालाही मदत का करतील? शिंदे यांची मुलगी अचला यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं, वडिलांना कोणीच कधीच आर्थिक मदत केली नाही. अनेक प्रोड्युसर्सनी कामाचे पैसे देखील दिले नाहीत, ना वडील कधी त्यांना पैसे मागायला गेले. फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना, चित्रपट कर्मचारी यांच्याकडून वडिलांना मदत मिळाली होती. मोतीबिंदूचं ऑपरेशन, इतर मेडिकल गोष्टींचा खर्च मनसेने केला होता. वडिलांना अमेय कोपकर आणि शालिनी ठाकरे यांनी 51,000 रुपये दिले होते आणि त्यांची पूर्ण जबाबदारी घेतली होती. बॅरिस्टर AR Antule यांनी वडिलांना दरमहा 5,000 रुपये देण्याचं कबूल केलं होतं.
एम. एस. शिंदे म्हणजेच माधव एस. शिंदे, जन्म 30 नोव्हेंबर 1929 तर मृत्यू 28 सप्टेंबर 2012. ते एक बॉलिवूड चित्रपट संपादक होते. त्यांनी 100हून अधिक चित्रपटांचं एडिटिंग केलं होतं. विशेषतः कल्ट हिट Sholay. त्यांनी केलेल्या इतर उल्लेखनीय चित्रपटांमध्ये सीता और गीता, ब्रह्मचारी, शान आणि चमत्कार याचा समावेश आहे. 2075मध्ये त्यांना Sholay साठी फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट संपादक पुरस्कार मिळाला होता. 2060च्या दशकात त्यांनी बॉलिवूड चित्रपटासाठी संपादक म्हणजेच एडिटर म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. Sholay या क्लासिक चित्रपटाचं संपादन करण्यापूर्वी शिंदे यांनी हेमा मालिनी, सीता और गीता या चित्रपटात दिग्दर्शक रमेश सिप्पी आणि निर्माते जी. पी. सिप्पी यांच्यासोबत काम केलं होतं. सिप्पींच्या निर्मिती संस्थेसाठी त्यांना मासिक 2000 रुपये पगार मिळत होता. 3 लाख फूट रील 18,000 फुटांमध्ये संपादित करण्याचं श्रेय Sholay च्या उत्तम कामगिरीसाठी उल्लेखनीय मानलं जातं. शिंदे यांनी 100हून अधिक बॉलिवूड चित्रपटांचं एडिटिंग केलं होतं. त्यामध्ये राज, ब्रह्मचारी, शान, शक्ती, रजिया सुलतान, सोहनी महिवाल, सागर, चमत्कार, जमाना दिवाना इत्यादी चित्रपटांचा समावेश आहे. जगप्रसिद्ध चित्रपट Sholay याचं एडिटिंग एका मराठी माणसाने केलेलं आहे, हे खरंच अभिमानास्पद आहे. एम. एस. शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.